जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला बँकेत जॉब पाहिजे, महाराष्ट्रातनं तुम्ही कुठूनही आहात अप्लाय करू शकताय. चारशे प्लस जागांसाठी सरळ सेवा भरती निघाली आहे, त्यामुळे ज्यांना बँकेत जॉब पाहिजे नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. तुम्ही एलिजिबल असाल तर नक्की अप्लाय करा, कारण की खासियत याची अशी की सरळ सेवा भरती आहे, त्यातल्या त्यात तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बेसिक कम्प्युटर नॉलेज तुमच्याकडे आहे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगतोय. असेच daily career guidance, job update video आणतोय, त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आता स्क्रीनवर जाऊन सगळी माहिती बघू. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर ऑफिशियल करिअर पेजची लिंक दिसून जाईल, जसं की तुम्ही ते वाचू शकतायत W W W dot P D C C dot bank dot in career यांच्या ऑफिशियल करिअर पेजवर आलो आहोत. करंट ओपनिंग्समध्ये तुम्ही ते बघू शकताय, रिक्रुटमेंट निघाली आहे, नोटिफिकेशन आली आहे, लेखनिक या पदासाठी ही नोटिफिकेशन असणार आहे. मग जस्ट यावर आपण क्लिक केलं तर तुम्हाला ते दिसून जाईल, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांच्यातर्फे हे अपडेट आलं आहे. आणि असं नाही की जे पुण्यात राहताय तेच अप्लाय करू शकताय, तुम्ही महाराष्ट्रातनं कुठूनही आहात, जसं की तुम्ही ते बघू शकताय पुणे जिल्ह्यातील तुम्ही मूळ रहिवासी आहात तर सत्तर टक्के जागा म्हणजे चारशे चौतीस पैकी सत्तर टक्के जागा पुण्यातील लोकांसाठी आहे आणि उर्वरित तीस टक्के पदे हे जिल्ह्याबाहेरील, मग पुण्याच्या बाहेर तुम्ही कुठूनही राहत त्यांना ही संधी आहे. पुणे जिल्ह्याबाहेर पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास, म्हणजे समजा जर कोणी पुण्याच्या बाहेरून फॉर्म भरले नाही, म्हणजे पुण्यामधले आहेत त्यांना संधी दिली जाईल. फक्त एक महत्त्वाची गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल कराल तेव्हा तुम्हाला मूळ रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, ते तुमच्याकडे असलं पाहिजे. उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळीच करण्यात येईल. ओके, फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन भरताना कसा भरायचा, काय भरायचा ते मी तुम्हाला सांगतोय. भरती प्रक्रियेची संपूर्ण जाहिरात त्यांच्या वेबसाईटवर येईल, निवड प्रक्रिया वगैरे सगळं दिलेलं आहे. आता ही शॉर्ट नोटिफिकेशन आली आहे बघा, एक बारा दोन हजार पंचवीस पासून ते वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे, म्हणजे एक बारा एक डिसेंबरपासून फॉर्म भरू शकतोय. ऑनलाईन परीक्षा ही तुमची जानेवारीच्या आसपास होईल, त्याच्यानंतर प्रवेशपत्र डाउनलोड करायचं सगळं यांच्यावरच येणार आहे. पण आता नेमकं ही एक्झाम कशी असेल किंवा सिलेक्शन कसं असेल, तर बघा मागच्या वेळेस जी झाली होती, कधी झाली होती, दोन हजार एकवीसमध्ये झाली होती. तर इथे बघू शकताय सेम, तेव्हा जागा कमी होत्या बघा, तेव्हा जागा किती होत्या, तीनशे छप्पनच होते. आता चारशे चौतीस म्हणजे जवळपास शंभर जागा वाढलेला आहे. मग तुम्ही इथे बघू शकताय सिलेक्शन कसं होतं, मान्यताप्राप्त विद्यापीठाची शाखेची पदवी पद्धत, म्हणजे एनी ग्रॅज्युएट तुम्ही सायन्स कॉमर्स आर्ट्स चालणार आहे, त्यातल्या त्यात तुमचं M S C I T, किंवा कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे, चालू शकणार आहे. ओके, सॅलरी वेतन किती मिळतं तर इथे बघा लेखनिकसाठी तुम्हाला बावीस हजार रुपयांपर्यंत प्लस भरपूर सारे भत्ते, म्हणजे जवळपास तीस पस्तीस पर्यंत तुम्हाला इथे सॅलरी मिळते. सिलेक्शन कसं होतं, कारण की ऑनलाईन एक्झाम आहे, सरळ सेवा भरती आहे, इंटरव्ह्यू वगैरे नसणार आहे, त्यामुळे तुमचं काय असणार आहे, लेखनिक क्षेत्रातील पदांकरता नव्वद मार्कांची होते. ही मागच्या वेळेची आहे, यावेळेस थोडाफार जरी चेंज झाला पण बँकिंग व सहकार हे जवळपास विषय सेम असणार आहे. तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे तर बुक मी टॅग करून दिलाय. तर मित्रांनो चांगलं अपडेट आहे, ज्यांना बँकेत जॉब पाहिजे, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात पाहिजे, त्यातल्या त्यात पुण्यात पाहिजे तर बेस्ट आहे, नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. शॉर्ट नोटिफिकेशन आली आहे ती तुम्हाला सांगितली आहे, जेव्हा मेन नोटिफिकेशन येईल आपल्या व्हॉट्सअपवर टेलिग्रामवर मी टाकून देईल, जॉईन करून ठेवा, मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.